ओझर येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक, दोन व तीन, ओझर टाउनशिप येथे निसर्गाचे संगोपन झाले पाहिजे. मानवाने चालवलेली अतिप्रमाणात वृक्षतोड यामुळे पर्यावरणाची प्रचंड हानी होत आहे. वातावरणात होत असलेले बदल, प्रचंड तापमान याला आपल्याला सामोरे जावं लागत आहे. तसेच वातावरणातील लहरीपणा कमी व्हावा, विद्यार्थी व पालकांना वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे हे लक्षात यावे या उद्देशाने दिनांक सहा जुलै रोजी शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश थोरात सर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर क्रमक्रमाने शाळेचे शिक्षक शेवाळे सर, राहुल भाऊ खाडे, प्रशांत भाऊ डेंगळे, रवी भाऊ शिरसाट, बजरंगजी लहाने, अमोल भाऊ पगारे, शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक यांनी वृक्षारोपण केले. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय प्रकाश थोरात सर यांचे सेवानिवृत्ती सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी राहुल भाऊ खाडे यांनी शिक्षक हे विद्यार्थी घडवणारे खरे पालक आहेत. शाळेला गतवैभव प्राप्त करून देऊन विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध असणाऱ्या गुरुजनांचा प्रशांत भाऊ डेंगळे व रवी भाऊ शिरसाट यांच्या संकल्पनेतून सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वतोपरी प्रभातजी सोनवणे सर, प्रकाश भांगरे, विजू जाधव, किरण जाधव, बबलू निर्भवने, पंकज जाधव, जगताप साहेब, ऐरे साहेब, कुंभारे साहेब, बाळा वाघमारे, योगेश खरात, देवा केदारे, राहुल पगारे, राहुल केदारे, साहिल आवाड, सागर दिवे, अवी शिरसाट, करण शेलार आदी शिक्षक, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत भाऊ डेंगळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रविभाऊ शिरसाट यांनी प्रयत्न केले, तर आभार राहुल खाडे यांनी.